मी माननीय शिंदे सरांना विनंती करेल की सर, आपणा समोर आपणा सर्वांना लोकांनी जी विनं पदवी दिलेली आहे, लोकांच्या मनातील लोकनाथ ते बघावं. यानंतर मी विनंती करतोय माननीय शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन, लोकार्पण आणि कृषी भवनाचं लोकार्पण आणि आता या माझ्या माता भगिनींच्या मेळाव्याचं हे मोठं स्वरूप इथं पाहायला मिळतंय. मी माता भगिनींचं मनापासून माझ्या बहिणींचं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांना पण माझ्या धन्यवाद आहेत, कारण बंधू भगिनी आणि माता या कार्यक्रमाचं खरी शोभा आहे. आज व्यासपीठावर आपले गुलाबराव बसलेत, जानकर बसलेत आणि आपल्या खासदार भावनाताई आहेत, आपले सर्व आमदार किरण सरनाईक आहेत, विप्लव आहे, आपलं बाजोरिया आहेत आणि सगळे संत महंत आहेत तिकडे. आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत. व्यासपीठ मोठं आहे, भव्य दिव्य, पण त्याही पेक्षा तुमची एवढी जर उपस्थिती नसती तर या व्यासपीठाची शोभा वाढली नसती. आणि म्हणून आज महिला मेळावा हा किती प्रचंड महिला मेळावा या ठिकाणी असू शकतो. या महिला भगिनी भर उन्हात या ठिकाणी आल्या आणि आपल्या या मेळाव्याला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल भावनाताईंचं मनापासून मी अभिनंदन करतो. भावनाताई बरेच दिवसापासून या मेळाव्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायला Shivaji महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे देखील त्या ठिकाणी आले होते, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून यासाठी धन्यवाद देतो की आपण आज या मेळाव्यामध्ये महिला शक्तीची ताकद दाखवलेली आहे, महिला जागर इथं झालेला आहे, महिलांच्या रूपाने एक सागर इथं उपस्थित आहे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे स्त्रीला कोणी अबला समजू नये. स्त्री गरज पडते तेव्हा ती सबला होते, हत्तीचं बळ तिच्या प्राप्त होतं आणि गरज पडेल तिथं ती अग्नी होते आणि पाहिजे तेव्हा ती अतिशय झाशीच्या राणीसारखे शूरवीर होते. खाली बसा, खाली बसा, काय तिकडे. आणि म्हणून आपण आज जो प्रचंड, ताई खाली बसा, ताई काही चिंता करू नका, ते आपलेच कोणतरी बांधव असेल त्यांना आपण स्टेजवर बोलवूया, व्यासपीठावर बोलवू. काय भावना ताई त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना बाहेरकडे बोलवा. आणि आज आपण जे या भावनाताईच्या मतदारसंघामध्ये हा महिला मेळावा, बचत गटाचा मेळावा, आपल्या सीआरपींचा मेळावा, आपण उठून मला मानवंदना दिली त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद देतो, आपल्याला मनापासून आपले आभार मानतो. आता तुम्हाला चिंता करायची आवश्यकता नाही, तुमचा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून आम्ही पहिला निर्णय घेतला एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा. आज एस टी मध्ये तीनशे रुपये चारशे रुपये तिकीट असलं तर अर्ध्या तिकिटामध्ये आपण जातो. आपल्या पतिराजाला आपली भगिनी सांगते की तुम्ही घरी थांबा, मी बाजार करून येते आणि अर्ध्या पैशामध्ये येते. एस टी पण फुल झाली, एस टी तोट्यात होती ती फायद्यात आली या महिला भगिनींच्यामुळे. लेक लाडकी लखपती योजना पण सुरू केली आणि मुलीचा जन्म झाल्यापासून अठरा वर्षापर्यंत त्यांच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
महिला बचत गट सीआरपीचं मानधन डबल केलं. महिला बचत गटाला पंधरा हजार रिव्हॉल्विंग फंड मिळत होता, तो आपण तीस हजार केला. सरकार तुमचं आहे, सरकार तुमचं आहे. आणि गुलाबराव मगाशी म्हणाले, आता आपण आपण स्वतःच्या पायावर उभं राहून या ठिकाणी महिला बचत गट माध्यमातून आपण वस्तू तयार केलेल्या त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, त्याच्या विक्रीसाठी देखील जिल्हाधिकारी, महापालिका यांनी स्टॉल उभे करून द्यायचे आणि त्या ठिकाणी विक्रीला संधी करून द्यायची उपलब्ध या महिला भगिनींना. हा देखील आपण निर्णय घेतोय. त्याचबरोबर महिलांसाठी अनेक निर्णय आपण मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेच्या माध्यमातून देखील घेत आहोत. शेवटी आपण म्हणतो, नेहमी आपण म्हणतो की एखाद्या कर्त्या पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण आता ते बदलायचं आहे. कारण आता स्त्रीने पुरुषाच्या बरोबरीने नाही तर पुढे येऊन काम करायचं आहे. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. बांधवांनो, आपण काही वाईट वाटून घ्यायचं नाही. आपले करती घरातलं घरामध्ये आपली महिला सगळं सांभाळत असते, आपला परिवार सांभाळत असते, मुलाबाळांचा सांभाळ करत असते. अतिशय त्यागी वृत्तीने अगदी हा लपेष्टा सहन करून आपल्या परिवाराचा चरितार्थ चालवत असते. आणि म्हणून महिला भगिनी देखील आपण कुठेही कमी नाही. आणि महिला भगिनींसाठी आपण अंगणवाडी सेविकांची पदं आपण भरतोय. अंगणवाडी सेविकांसाठी आता कुलकर्णी मोबाईल दिले आपण, त्यांचं मानधन वाढवलं. त्याचबरोबर त्यांना आता आशा वर्कर्स, आशा सेविका राहिल्या आहेत, त्यांचंही आपण आशा सेविकांना पण आशांना पण सरकार निराश करणार नाही. त्यांचं काम, त्यांचंही काम चांगलं आहे. दुर्गम भागात जाऊन ते काम करतात, सेवा देतात. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. आपल्याला सांगतो मी की महिला बाल विकासच्या माध्यमातून पिंक रिक्षा देण्याचं, पाच हजार पिंक रिक्षा महिलांना देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर महिला बाल विकास विभागाला तीन हजार कोटीची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. हे तुमच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की आपण जेव्हा उच्चारतो शब्द महिला सक्षमीकरणाचा तेव्हा डोळ्यासमोर नावं येतात मा जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. आज महिला कुठल्या क्षेत्रात कमी आहेत, कुठल्या क्षेत्रात मागं नाहीत. महिला अगदी विमान चालवण्यापासून, रेल्वे चालवण्यापासून, अगदी अंतराळ वीर होण्यापर्यंत आपल्या महिला पुढे आलेल्या आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आपल्याला गर्व आहे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती पण महिला आहेत, द्रौपदीताई मुर्मू या महिला, एक आदिवासी भगिनी, याचाही आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मोदी साहेबांनी देखील महिलांसाठी खूप मोठ्या योजना केल्या. आणि जसं बाळासाहेब ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा त्यांचा मूल मंत्र होता. आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील अनेक निर्णय घेतले महिला सक्षमीकरणासाठी. त्यामध्ये उज्ज्वला योजना असेल, त्याचबरोबर लखपती दिदी असेल, महिलांच्या नावाने पक्की घरं असतील, त्याचबरोबर उद्योग, शेती या क्षेत्रात देखील महिलांना मोठी संधी प्राप्त करून दिलेली आहे. आणि म्हणून मोदीजींनी नवीन संसद भवनामध्ये पहिलं विधेयक मंजूर झालं ते महिला आरक्षणाचं. त्यामुळे महिलांना किती प्राधान्य केंद्र सरकार पण देत आहे आणि राज्य सरकार पण देत आहे. आणि म्हणून आज आपण स्टँडअप इंडिया योजना असेल, प्रधानमंत्री मुद्रा योजना असेल, महिला समृद्धी योजना असेल, यासारख्या विविध योजना यांना बळ महिलांना देण्यासाठी आपण काम करतोय. त्याचबरोबर बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या समृद्धी योजना, बालिका समृद्धी योजना यामधून महिला सुरक्षित करण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करते आहे. त्याचबरोबर मातृवंदना योजनेतून महिलांचं आरोग्य हित जपण्याचं काम देखील आपण करतोय. आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन झालं. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राज्य कारभार करतोय. या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी, तरुण, युवा, ज्येष्ठ या सगळ्यांना आज परवा जे अर्थसंकल्प झाला अंतरिम, त्यामध्ये सर्व समावेशक लोकांना आपण त्याच्यामध्ये न्याय दिलेला आहे. आणि म्हणून शेतकरी आपला बळीराजा हा आपला अन्नदाता आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी जेव्हा येते तेव्हा एनडीआरएफ चे जेवढे मदत होती त्याच्या दुप्पट आपण मदत देण्याचा निर्णय घेतला. दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणार हे राज्य देशातलं पहिलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर आपण सहा हजार रुपये केंद्र सरकारचे मोदी साहेबांचे होते, त्यामध्ये राज्याचे आणखी सहा हजार टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार. हे सरकार आहे, ह्या सरकारचं काम आहे. आणि म्हणून मागेल त्याला शेततळ, ठिबक सिंचन या सगळ्या योजना आहेतच, परंतु शेतकरी हा आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर सोडता येणार नाही, तो अडचणीत असतो, त्यावेळेस सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आपण पंच्याहत्तर हजार नोकऱ्या ज्या बंद होत्या त्या सुरू केल्या. आता जवळपास त्या एक लाख साठ हजारावर गेल्या, एक लाख साठ हजार. आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार मिळतोय. मी आपल्याला अभिमानाने सांगेन ताई, आपलं राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर एक आहे, आपलं राज्य जीडीपी मध्ये नंबर एक आहे, आपल्या राज्यात उद्योग येत आहेत. मी दावोसला गेलो त्या पहिल्या वेळेस एक लाख सदोतीस हजार कोटीचे करारनामे केले. आता यावेळेस गेलो तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटींचे करारनामे केले आणि त्यामुळे जवळपास तीन ते चार लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. भावनाताई, तुम्ही म्हणालात की आपल्याकडे उद्योग पाहिजे, आपल्याकडे नक्की उद्योग येतील, कारण बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो आहे हा आपल्या इथून जातो आणि त्यामुळे पहिले उद्योजक येत नव्हते, पण आता उद्योजक यायला लागले, कारण कनेक्टिव्हिटी आपण देतोय, त्यांना पायाभूत सुविधा आपण देतोय. त्यामुळे जगभरातले, मी जेव्हा दावोसमध्ये गेलो होतो त्या स्वित्झर्लंडला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये, तेव्हा महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी खूप लोक आग्रही होते. ताई कंपनींना मी सांगेन, तिथे आपलं मराठी मंडळ आहेत. मी सकाळी सहा वाजता पोचलो, कडाक्याची थंडी म्हणजे मायनस डिग्री होती, तरी सुद्धा तिथल्या मराठी भगिनी आणि बांधव माझं स्वागत करायला त्या कडाक्याच्या जे थंडीमध्ये तिथं आले. ही माणुसकी आहे, हे आपलं मराठीपण जपण्याचं काम आहे. आणि म्हणून त्यांनी देखील सांगितलं की आम्ही एक ग्रुप बनवलाय आणि त्या त्या देशातल्या लोकांनी त्या ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्याला आणण्याचा संकल्प केलेला आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आज इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आपण आपण त्याचं आज आपलं नाव लौकिक झालेलं आहे. आज महाराष्ट्र स्वच्छतेमध्ये देशात पहिल्या क्रमांकात आला. आज आपण पाहतोय की महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पहिला नंबर आहे आणि लोक आपल्या महाराष्ट्राला पसंती देऊ लागले. महाराष्ट्र देशाचं ग्रोथ इंजिन आहे. आणि म्हणून केंद्र मगाशी मी सांगताना सांगितलं की तीन लाख नोकऱ्या, चार लाख नोकऱ्या आणि केंद्र सरकार देखील त्याला पाठबळ देत आहे. आणि म्हणून आपण दिलेला शब्द पाळतो. सरकार हे फसवणारं सरकार नाही, खोटी आश्वासनं कधीच देणार नाही. आणि म्हणून मी सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देणार, देणार म्हणजे देणार. ओबीसीला धक्का न लावता ते मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि शपथ पूर्ण केली. काल तुम्हाला मी सांगतो, पोलीस भरती बावीस हजार भरती चालू झाले, मराठा मुलं त्या भरतीमध्ये उभे राहिले, ती भरती चालू झाली. मग दिलेला शब्द पाळणार हे सरकार आहे, खोटं आश्वासन देणारं सरकार नाही, तोंडाला पानं पुसणारं सरकार नाही. पूर्वीच्या सरकारने पन्नास हजार रुपये जे नियमित परतफेड शेतकरी करत होते त्याची घोषणा केली, परंतु पैसे दिले नाही. पैसे आपल्या सरकारने दिले, महायुतीच्या सरकारने दिले. आणि म्हणून फसवणूक करणारं हे सरकार नाही. त्यामुळे जे बोलेल ते करणारं सरकार आहे. आणि म्हणून हे आपलं सरकार आहे, तुमच्यातलं सरकार आहे, हे आपल्या सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. आणि हा एकनाथ शिंदे हा तुमच्यातला आहे, आपला आहे. आणि म्हणून तुम्हाला कधी भेटू शकतो, हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री जरी बोलत असलो आपल्या समोर म्हणून, तरी सुद्धा मी कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून मला कोणी लोक येऊन भेटतात, तरुण भेटतात, वयस्कर भेटतात, माता भगिनी भेटतात, हा सर्वसामान्यांचा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून लोक म्हणतात सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. आणि सर्वसामान्य माणसाला जेव्हा सर्वसामान्यांची सुखदुःखाची वेदना माहीत असते, जाणीव असते, आणि म्हणून फील्डमध्ये ग्राउंड रिॲलिटीवर काम करणारा माणूस आहे.
घरात बसून आदेश देणारा हा मुख्यमंत्री नाही. शासन आपल्या दारी हा अतिशय लोकाभिमुख कार्यक्रम झाला. आपल्याला मी सांगतो, जवळपास योजना होत्या, निर्णय होते, लाभ होते, लाभार्थी होते, परंतु ते लाभ मिळवायला परत एवढ्या पराकाष्ठा आणि कष्ट करावे लागत होते की तो लाभार्थी तो लाभ सोडून देत होता. आम्ही ठरवलं एका छताखाली जायचं आणि सर्व लाभार्थ्यांना बोलवून तिथं लाभ द्यायचे. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की हा लोकाभिमुख शासन आपल्या दारी हा कार्यक्रम, याच्यामध्ये चार कोटी लोकांना लाभ मिळाला. चार कोटी हा मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले. ही काय योजना आहे? बोला काही नाही याच्यामध्ये नवीन. कलेक्टर, सीओ, बीडीओ, तहसीलदार, तलाठी हे सगळे काम करतात, नोंदणी करतात आणि त्या नोंदणीप्रमाणे त्यांना बोलवतात. मग कुणाला घर असेल, कुणाला दाखला असेल, शेतकऱ्याला ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, हार्वेस्टर असेल, सगळं जे जे काय आहे हे समोर उभं करून ठेवलेलं असतं आणि त्यामधून लाभार्थी येतात, चाव्या घेऊन जातात. किती आनंद आहे, किती समाधान आहे. हे सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी काम करत आहे, बदल घडवण्यासाठी काम करत आहे. आणि म्हणूनच गुलाबराव तुम्ही म्हणालात की किती कोणी आरोप केले, किती कोणी काही म्हटलं, बेमानी गद्दारी, पण ती गद्दारी कुणी केली लोकांशी? ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या लोकांनी विश्वास दाखवला त्यांच्याशी तुम्ही बेमानी केली. तुम्ही आरोप करा, त्या आरोपाला एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल. आणि दीड वर्षामध्ये हे सगळं सगळं या राज्यातलं काया पालट झाला. लोक जिकडे जातोय तिकडे लोक हसत मुखाने स्वागत करतात. मला सांगा माझ्या बहिणींनो, जर तुमच्या या भावाने चुकीचं काम केलं असतं तर तुम्ही हजारोंच्या संख्येने इकडे आला असता का? नसता आला. तुम्ही पाठ फिरवली असती, माझे बांधव इकडे आले नसते. पण त्यांना माहित आहे हा रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना भेटतोय, माता भगिनींचे अश्रू पुसतोय, आणि म्हणून हा आपल्यातला मुख्यमंत्री आहे, हा आपला मुख्यमंत्री आहे. म्हणून हजारो लाखो लोक आज सोबत येत आहेत, सोबत पुढे जातोय आपण. या राज्याचा विकास हाच आपला ध्यास आहे, बाकी आमचा काही अजेंडा नाही. मला काय मिळालं पेक्षा या माझ्या भगिनींना काय मिळालं याच्या हे मानणारा हा एकनाथ शिंदे आहे. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या शेतकरी बांधवांना काय मिळालं हे मानणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून आज अतिशय कमी वेळामध्ये या सरकारला मिळालेली लोकप्रियता पाहून लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, पोटामध्ये पोटदुखी सुटली आहे. त्या पोट दुखणाऱ्या लोकांना पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण काढलेला आहे. विना मूल्य जावा, औषध घ्या, पोटदुखी साफ करा, सगळ्यांचा बंदोबस्त केलाय. आणि म्हणून काही चिंता करायची आवश्यकता नाही. असे किती येतील किती जातील, आपण बाळासाहेबांच्या विचारांचे लोक आहोत, बाळासाहेबांचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे पाईक आहोत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आणि म्हणून आपल्याला कशाची भीती पर्वा बाळगण्याचे कारण नाही. तुम्हाला माहित आहे, तुम्ही देखील दीड पावणे दोन वर्षापूर्वी गुलाबराव इकडे आहेत, त्यावेळी पन्नास आमदार माझ्यासोबत कसे आले, कारण एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो हा विश्वास त्यांना आहे म्हणून आले. आणि म्हणून हे धाडसी काम करण्यासाठी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक लागतो, दुसरा ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. आणि म्हणून मी एकच सांगतो, जे जे काही करणार ते या राज्याच्या हितासाठी, जे जे काही करणार या माता भगिनी बांधव शेतकऱ्यांच्या हितासाठी. आज मी आपल्याला सांगतो, केंद्र सरकार एवढ्या मोठ्या ताकदीने आपल्या मागं उभं आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना आपण जेव्हा जेव्हा बोलवतो उद्घाटनाला, भूमिपूजनाला, त्या त्यावेळी ते येतात. मग नव्या मुंबईमध्ये महिला एक लाख महिला त्या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाला, भावनाताई तुम्ही पण होते त्या दुसऱ्या एका कार्यक्रमात. आणि खरं म्हणजे आज आपल्या देशाची मान जगात उंच करण्याचं काम कोणी केलं तर आदरणीय आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी. आज देशामध्ये देशाचं नाव जगभरामध्ये जगभरात सन्मानाने घेतलं जातं. आज आपली अर्थव्यवस्था महासत्तेकडे चालली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या देशात कधी आपण पाहिलं एक तरी डाग आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना कधी लागला? दहा वर्षामध्ये एकही डाग लागला नाही. आणि दहा वर्षात त्यांनी पन्नास साठ वर्षाचं काम केलं, जे पन्नास साठ वर्षात होऊ शकलं नाही ते दहा वर्षामध्ये केलं. एकही दिवस सुट्टी न घेणारा हा तुमचा भाऊ आदर प्रधानमंत्री या देशाला लाभलेला आहे. आणि म्हणून पूर्ण जीवन समर्पित देशाला करणारा प्रधानमंत्री आपल्याला पुन्हा पाहिजे ना, पुन्हा आपल्याला असा प्रधानमंत्री या देशाला महासत्तेकडे नेणारा पाहिजे. आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला एक एक जागा महत्वाची आहे. आणि म्हणून या त्यांनी घोषणा केली आहे, अब की बार चारसो पार. महाराष्ट्राची घोषणा आहे, अब की बार पैतालीस पार. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागूया. आणि या यवतमाळ वाशिम मधून पण मी आपल्याला सांगतो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात. या ठिकाणी एवढी सगळी मोठे प्रत्येक ठिकाणी असे हजारो लाखो लोक येत आहेत. आणि म्हणून या मतदारसंघामधून देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मग आज तुम्ही एवढं दाखवलेलं आहे चित्र, त्यामुळे मला वाटतं जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी भावनाताई आपल्या मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो की एवढा हा मेळावा, हा आपली ही स्त्री शक्ती, ही आपली रणरागिणी, बाळासाहेब म्हणायचे महिला आपल्या रणरागिणी आहेत आणि रणरागिणी या ठिकाणी आल्यात, आपल्या सगळ्या बांधव आपले आले. मी सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. तुम एवढंच सांगतो, माझ्या बहिणींना, तुमचा हा भाऊ मंत्रालयात बसलेला आहे, चिंता करण्याचं कारण नाही. कधी या, चिठी पाठवा, कुणाकडे निरोप द्या, हा एकनाथ शिंदे तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.